कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठ या नावात छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपूर्ण व एकेरी उल्लेख असल्यानं अनेक वर्षापासून शिवभक्त आणि हिंदू संघटनांद्वारे संताप व्यक्त होत आहे. काही शहरं, रेल्वे स्थानक, विमानतळ आणि अन्य ठिकाणी दिलेली छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांची नावं नंतर आदरयुक्त करण्यात आली आहेत. त्याचप्रमाणे कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं आदरयुक्त स्वरूपात करण्याची आग्रही मागणी हिंदू जनजागृती समितीकडून कोल्हापूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे 20 फेब्रुवारीला आंदोलनाद्वारे राज्य सरकारकडे करण्यात आली. या आंदोलनास परमपूज्य कालीचरण महाराज यांची उपस्थिती होती. आंदोलनामध्ये श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, विश्व हिंदू परिषद, हिंदू महासभा, हिंदू एकता आंदोलन, सनातन संस्था, महाराष्ट्र मंदिर महासंघ, पतित पावन संघटना, बाल हनुमान तरुण मंडळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यासह विविध हिंदुत्वनिष्ठ संघटना, तरुण मंडळे यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना कालीचरण महाराज म्हणाले, हिंदू जनजागरण समितीच्या आंदोलनात सहभाग नोंदवला. त्यांनी म्हटलं की महापुरुषांची नावं अर्धवट लिहिलेली नको, ती संपूर्ण सन्मानपूर्वक पद्धतीनं वापरणं आवश्यक आहे. इथल्या विद्यापीठाच्या नावाचा उल्लेख फक्त शिवाजी असं एकेरी न करता छत्रपती श्री शिवाजी महाराज विद्यापीठ असा करावा अशी मागणी त्यांनी केली. ही मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी, यातच प्रशासनाचं भलं आहे, कारण हिंदू वोट बँक बनत आहे. शिक्षण व्यवस्थेचं परिवर्तन झालं पाहिजे. मॅकेलोची शिक्षण पद्धती पैसे कमवण्याची अक्कलसुद्धा देत नाही, खरा इतिहास शिकवत नाही. मॅकेलोची शिक्षण पद्धती भारतावर लादण्यात आली आहे. ही भारताला क्लार्क गुलाम बनवण्यासाठीची शिक्षण पद्धती आहे. याच्यात परिवर्तन झालं पाहिजे. मॅकेलोची शिक्षण पद्धती हिंदूचं खच्चीकरण करणारी आहे. काँग्रेसचे 7 शिक्षण मंत्री हे मुस्लिम होते. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासह हिंदू राजांचा 100 इतिहास दडपण्याचं षडयंत्र केलं. हिंदूंना फालतूची सहिष्णुता शिकवून त्यांचा नाश करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. त्यामुळे राष्ट्रासाठी सहनशीलतेचा त्याग केला पाहिजे, असंही कालीचरण महाराज यांनी म्हटलं आहे. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S news.